सुनिल तटकरे यांनी आमच्या युतीत धृतराष्ट्रप्रमाणे मिठाचा खडा टाकला, महायुती तोडण्यासाठी सुपारी दिली. आमदार महेंद्र शेठ दळवी यांचा पेण येथील प्रचार सभेत मोठा गौप्यस्फोट. शिवसेनेचे सगळे उमेदवार निवडून येणार, आमदार महेंद्र शेठ दळवी यांचा दावा. पेण नगरपालिका निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. या निवडणुकीत महायुतीत बिघाडी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. भाजप, राष्ट्रवादी आणि आरपीआय अशी युती झाली असून शिवसेना शिंदे गटाला महायुतीतून बाहेर ठेवल्यानं अचानक शिवसेना शिंदे गटाकडून नगरसेवक पदासाठी नव्यानं 5 उमेदवार उभे करण्यात आले आणि हे सर्वच्या सर्व उमेदवार निवडून येतील असा दावा अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी पेण इथं झालेल्या जाहीर प्रचार सभेत बोलताना दिला. संपूर्ण रायगड जिल्ह्यात निवडणुकीचं वातावरण बिघडलंय. कोण कोणाबरोबर चाललंय हे आश्चर्य आहे. आघाडी आणि युती धर्म कुणी पाळला नाही. इथं काही धृतराष्ट्र आहेत जे महायुतीचा खडा मिठाचा खडा टाकतात. याआधी पेण नगरपालिका निवडणुकीत भाजप पक्ष स्वबळावर निवडणूक लढवेल असं चित्र तयार झालं होतं, परंतु राष्ट्रवादीच्या मोठ्या नेत्यानं महायुती तोडण्यासाठी सुपारी दिली, त्यामुळे चित्र निर्माण झालंय. परंतु येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत आम्ही देखील आमची भूमिका दाखवून देऊ असं आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी सांगितलंय. पेण नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 मध्ये शिवसेना शिंदे गटाकडून प्रभाग क्रमांक 4 ब मध्ये भूषण कडू, प्रभाग क्रमांक 6 ब भरत साळवी, प्रभाग क्रमांक 9 ब विश्वास पाटील, प्रभाग क्रमांक 10 अ ज्योती म्हात्रे, 10 ब प्रकाश रामाणे हे शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार असून धनुष्य चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. यावेळी प्रत्येक प्रभागात जाऊन या सर्व उमेदवारांबरोबर अलिबागचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. त्यानंतर प्रभाग 6 मध्ये संत रोहिदास नगर इथं प्रचारसभा संपन्न झाली. यावेळी उद्धव कुथे उपजिल्हा प्रमुख, तुषार मानकवळे तालुका प्रमुख, दिनेश पाटील शहर प्रमुख, रोहन म्हात्रे युवासेना उपजिल्हा प्रमुख, गजानन म्हात्रे युवासेना तालुका प्रमुख, विलास कोळी, राहुल पाटील, सचिन गोरडे, विठोबा पाटील, नरेश शिंदे, नंदकुमार पाटील, शैलेश पाटील, मंगेश पाटील, प्रवीण जाधव, उत्तमभाई म्हात्रे, संकेत ठाकूर, महिला आघाडीच्या रेखा तांडेल, सपना राऊत, वंदना पाशीलकर, वनिता म्हात्रे, कल्पना पाटील आणि इतर शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताळमेळ नाही आहे. म्हणजे विरोधकांकडे आपण बघितलं की कशाचा कसा ताळमेळ अजिबात नाही आहे. खात्री होती की इथे एकतर्फे बीजेपी सीट लढेल असं एकंदर वातावरण इथे होतं. पण नेहमीप्रमाणे काही धृतराष्ट्र आहेत, आपल्या जन्माला आलेले आहेत, ते नेहमी महायुतीमध्ये काहीतरी मिठाचा खडा टाकतात. आणि मग एका राष्ट्रवादीच्या बलाढ्य नेत्याने सुपारी दिली एकाला की काही झालं तरी महायुती तुटली पाहिजे, या अनुषंगाने तुला काहीतरी करावं लागेल. आणि त्रिवार सत्य आहे की या सगळ्या आता रायगडचं जे वातावरण बिघडलं, कारण कोण कोणाबरोबर चाललंय हे खरं तर आश्चर्याची गोष्ट आहे. म्हणजे आघाडी युती हा धर्म कोणीच पाळला नाही आहे. म्हणजे आघाडीतले पण काही घटक नेते पक्ष आहेत ते युतीमध्ये आहेत, युतीतले काही तिकडे आहेत. मग आम्ही देखील गेर बदलला, आम्ही पण बोलू त्यांना कुठेतरी याला चेकमेट द्यायला पाहिजे. मग आम्ही काही काँग्रेसबरोबर गेलो, कारण यांना हरवले पाहिजे निश्चित आहे. आणि मग रोयापासून सुरुवात केली. रोयाला मी अनेक भाष्य केली. हे त्रिवार सत्य आहे. हे परवा आपण बघितलं की पुण्यामध्ये पार्थ पवारचा घोटाळा निघाला. या घोटाळा मागचा सूत्रधार कोण आहे? तर त्यांच्याच पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत. हे त्रिवार सत्य आहे आणि महाराष्ट्राने स्वीकारलं, तपासून बघितलं, व्हिजिलन्स लागलं, बाबा महेंद्र दळवी एवढा आरोप करतायत, तो कसं सत्य आहे का? त्रिवार सत्य आहे, काही लपवण्यासारखं नाही आहे. कारण त्यांचं झाकून ठेवण्यासाठी दुसऱ्याचं उघडं करणं हे त्यांची कायमची नीती आहे. आणि मग राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांनी ते केलं. आता ते अंगलट आलंय म्हणून मी दुसरा आरोप केला की ती सॉरी निघाली ना दिल्लीला आणि भारतीय जनता पार्टीच्या त्या ह्याच्यामध्ये बसायला चालले. तुम्हाला दिसेल की त्यांचे सुपुत्र येत्या 2 महिन्यामध्ये विधान परिषदेवरती जाताना कुठल्या पक्षाच्या आधारे जातात तेव्हा चित्र स्पष्ट होईल. कारण ह्या माणसाचा पूर्व इतिहास अतिशय वाईट आहे. कधीही त्यांनी कार्यकर्ता नेता जगवलाच नाही आहे. आपलं कुटुंब, मग आपल्या कुटुंबात मंत्री नाही तर झगडे करणार, पालकमंत्री पाहिजे झगडे करणार. आता ह्या सगळ्या गोष्टीला आळा बसवला पाहिजे म्हणून आम्ही सगळे एकत्र आलोय. भरतशेठच्या रूपाने आपण पालकमंत्रीपद मिळालंच पाहिजे होतं, पण हा त्यांचा बालहट्ट आहे की आपल्या मुलीसाठी ते मिळालं पाहिजे, पण आम्ही ते रोखून धरलं, हा त्यांचा अपमान आहे. आणि मग सॉरी चिडली. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जी काय महायुती आहे याच्यामध्ये कशी घडामोड चुकीची होईल या अनुषंगाने त्यांचा प्रयत्न आहे. त्यातला एक प्रकार हा पेणमधला निश्चित आहे. खरं पेणला कोणाची गरज नव्हती, पण त्यांच्या नेत्यांना कशा पद्धतीने गुमराह केलं, कसं फसवलं, कसे चीट केलंय हे आपण सगळं बघितलं. आणि मग दुसरे महाभाग तयार झाले, त्यांनाही आश्वस्त केलं की तुम्ही माझ्यावर आलात तर उद्या येणाऱ्या जिल्हा परिषद बाबतीमध्ये आम्ही विचार करू. या सगळ्या गोष्टी लक्षात घेताना मी पण जिल्हा परिषद सदस्य राहिलोय, पक्षपत्र राहिले, मला जिल्हा परिषद प्रशासन चांगलं माहीत आहे. तेव्हा तिथल्या घडामोडीमध्ये मी भाष्य आहे. पण ही निवडणूक नगरपालिकेची त्या सगळ्यांना अक्कल शिकून जाणार आहे. कारण येणाऱ्या जिल्हा परिषद किंवा पुढची विधानसभा असेल, पेण तालुक्यामध्ये अधिराज्य करण्याची ताकद आपण नक्की घेऊया. तुम्ही काळजी करू नका. जे खेळ त्यांनी केले त्याला प्रत्युत्तर म्हणून मी नक्की करणार, तुम्ही सज्ज राहा. येणाऱ्या जिल्हा परिषदेला या पेण तालुक्यातल्या सगळ्या सीट आपण ताकदीने लढणार आहोत. आणि म्हणून मी आपली एक टॉस सोडून बघितला पेणमध्ये की काय बाजी होते का, नक्की पाचवीमध्ये चांगलं आहे आणि लोकांचा जन्म त्यांच्या पाठीशी आहे. मी बारीक विजिलन्स लावून बघितलं एकंदर पत्रकारांना सोडून हा किंवा एकंदर सगळे उमेदवार कसे आहेत, तर कुठल्याही उमेदवाराविषयी असं निगेटिव्ह नाही आहे, पॉझिटिव्ह आहे. आणि mahendrdalvi आणि साळवी किंवा कुडू हे सगळे बरोबर आहेत. आमच्या ज्योतिताई पण खूप छान आहेत. मी सगळ्यांचा प्रवास बघितला, विश्वासरावांचा प्रश्नच येत नाही. म्हणजे पाचही उमेदवार हे 100% निकाल देतील आणि जेव्हा निकाल बाहेर पडल्यानंतर सरासरीमध्ये आपण एक नंबर असू. मग मी पेणला जाहीर सभा घेऊन सांगेन, हा पूर्व इतिहास जो आहे आतापर्यंत रायगडच्या राजकारणामध्ये ज्याने ज्याने खरी गद्दारी केली त्या गद्दारांना खऱ्या अर्थाने उत्तर देण्यासाठी पेण तालुक्यामध्ये शहरामध्ये मी जाहीर सभा घेणार, पत्रकारांनी भेटायला वॉचच्या भूमिकेत राहावं. ज्यावेळी मी मूठ खरंच खोलून टाकीन तेव्हा हे सगळे चेहरे हे घरात बसलेले असतील, या तोंड दाखवायला लायक नसतील. हे त्रिवार सत्य आहे.
फक्त मी थोडा वेट अँड वॉचमध्ये आहे. काही गोष्टी मी आवाजात ठेवल्यात, कारण पेणमध्ये 7 सीट देण्याची लायकी नव्हती, पण दिली. त्यातल्या 3 सीट कशा बिनविरोध आणल्यात, कोणाला काय केलं हे मला माहीत आहे. आम्ही दावेदार आहोत किंवा अगदी जादूगार नक्की आहोत, पण आम्ही त्याचं लक्ष दिलं नाही आहे. पण आता याच्या पुढे सक्रिय राजकारणामध्ये पेण नगरपालिकेच्या पासून ते अगदी जिल्हा परिषद ते विधानसभा 100% ताकदीने लढण्यासाठी मी माझ्या पक्षाला पक्षाच्या वतीने नक्की बळ देणार. मी कुठेही